हॅलो.
हॅलो, कुलकर्णी का?
नाही नाही, कुलकर्णी नाही बोलत आहे. कोण बोलताय?
rohan कोण बोलते?
काय तुम्हाला पाहिजे कोण?
rohan कुलकर्णी.
नाही नाही, rohan कुलकर्णी नाही बोलत आहे.
कोण बोलतोय?
रोहन माळवदकर बोलतोय.
माळवदकर.
हम्म.
असं होय.
हा, असं. कोण पाहिजे तुम्हाला अजून?
हा.
कुलकर्णी पाहिजे का माळवदकर पाहिजे?
हा, मला तसं कुलकर्णीला फोन करायचा होता.
मग कुलकर्णीला करा ना. मला कशाला केलाय?
पण पण माळवदकर माहित आहे मला, भीमा कोरेगाव.
नाही नाही, भीमा कोरेगाव नाही हो, कोरेगाव भीमा.
काय जे असेल ते कोरेगाव भीमा
म्हणजे तुम्हाला माहिती नसेल. म्हणजे तुम्हाला हम्म.
ते पुस्तक मला माहित आहे.
माहिती आहे ना, ओके. छान.
हा, आणि तुम्ही ते काय तर धिंगाणा घातला होता दारू पिऊन मागे.
अरे बापरे, हा का?
हा.
बापरे. मग तुम्ही काय केलं नाही का त्याच्यावरती?
काय करायचंय, बकळ आहेत की दुसरे करायला.
<laughs> का? तुम्ही बकळे नाही का?
हा, मी पण लेखक आहे, पण काय करायचं.
लेचा पेचा आहे ना? बरोबर.
लेच्या पेच्या नाही.
नाही, तुम्ही म्हणले दुसरे बकळे म्हणजे तुम्ही लेचा पेचा असं झालं ना ते.
नाही नाही, आर्मी नोकरीत आहे, मी कशाला माझ्या अंगावर घेऊ.
म्हणजे जे नोकरीत नाही त्यांना असे कामधंदे असतात का?
सरकारी नोकरी आहे बुवा मला, मी काय करू.
सरकारी नोकरी आहे का?
हा.
वा वा वा.
मला तुमच्यापेक्षा जास्त बोलता येते, तुमचं वय बी कमी आहे माझ्यापेक्षा.
<laughs> अहो, जास्त बोलण्या तर कमी बोला. तुम्हाला जर नॉलेजच नसेल तर काय करता?
47 47 वर्षाचा आहे मी. मला
47 असू नाही तर 17 असू, नॉलेज महत्वाचं असतं.
अहो, तुमच्या सगळ्या डिबेट्स ऐकल्यात मी, त्याच्यावर पुस्तक निघाले.
हा मग. हम्म.
दुसरं त्या बनसोडेनं कोणतर काढलंय.
कोण बनसोडे? कोणाचं काय?
कोण काढलंय की माहित नाही. बरं, मला काय घेणं देणं नाही. मला त्या कुलकर्णीला फोन लावायचा होता मला.
मग फोन कशाला केलाय तो? मग लाव तू कुलकर्णीला फोन, मला कशाला लावलाय?
जाऊ दे आता, माळवदकर तुम्ही बोलालात.
हम्म.
मला बी जरा आता तुम्ही माळवदकर म्हणल्यावर मला हे जरा त्या विजयस्तंभाबद्दल थोडं बोला वाटलं.
मला विजयस्तंभ माहित नाही बाबा, त्यामुळे म्हणलं वय मॅटर करत नाही, नॉलेज मॅटर करतं. अभ्यास करा, नंतर ना मला फोन करा. पुस्तक लिहिलंय ना कोणी, तुम्ही सांग ना कोण वास सोडे का कोण सोडे, तर त्यांचं पुस्तक वाचा.
अहो, तुम्ही एक पुस्तक लिहिले साहेब, मी 5 पुस्तकं लिहिली आहेत.
अहो, मग 5 लिहा नाही तर 10 लिहा. तुम्ही स्तंभ स्तंभ वाचलाय का?
हा.
स्तंभ वाचून लिहिले का पुस्तक?
नाही नाही, मी त्याच्यात पडणार नाही त्या वादामध्ये.
<laughs> मग हेच तर वाईट आहे ना तुमचं.
काय करायचंय, मला सरकारी नोकरी आहे.
<laughs> अहो मग अहो मग <laughs> अहो मग नका पडू.
हे असे करणारे बकळ आहेत आमच्या समोर, मला त्याच्यात पडायचं नाही. वाटलं तर मी पुण्याला येऊन, वाटलं तर मी
सरकारी सरकारी नोकर आहे ना, मग वाचा ना. असं कुठे लिहिलंय का सरकारी नोकरदारांनी स्तंभ वाचायचा नाही म्हणून?
वाटलं तर मी पुण्याला येईन, तुमच्याशी चर्चा करीन मी त्याच्यावर.
करू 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 करू, आधी स्तंभ वाचून या.
का फोनवर? फोन नाही, स्तंभ वाचायचा नाही मला.
नाही नाही वाचायचं मग जाऊ द्या, मग कशाला उगाच तुम्हाला माळवदकरशी बोलणं पाहिजे.
स्तंभाशी वाचाय नाही नाही, मला ती माझा मित्र आहे rohan कुलकर्णी म्हणून.
हां, मग त्याला लावा ना.
हा, ते तुम्हाला लागला.
मग माझ्या नावाने केलंय का सेव्ह? rohan कुलकर्णी तर माझ्या नावाने.
पण तुमच्या नावानं मी नंबर घेतला होता.
अरे वा वा वा, छान छान छान, उत्तम. म्हणजे कळतंय आता मगाशी तुमचे शब्द आहेत ना, दारू पिऊन धिंगाणा घातला होता.
हा हा
मग दारू पिऊन कोण असं काय काय वागतं हे कळलं आता मला. बरोबर होतं कधी कधी दारू जास्त पिली की ना असं होतं.
हा, ते
मग त्याला कुठलं सरकारी नोकरी नाही लागत, कोण नाही लागत.
जरांगे
त्यामुळे ते कळतं.
जरांगे पाटील जरांगे पाटील येणार होते त्यावेळेस तुम्ही ते घातलेलं आहे, युट्यूब वर पाहिलेलं आहे मी.
हां हां, वाचलं ना मग, बघितलं ना सगळं.
पण मला मला काय करायचं नाही ते.
नाही ते कळलं आपल्याला की कसं आहे ते शुद्धीवर नसलं की असे चुकून दुसऱ्याच्या नंबर नावाने फोन लागतात, तर मग काय चालतंय.
समाज आहे एवढा. हा, काय करायचंय? समाज एवढा मोठा आहे, समाज एवढा मोठा आहे, काय करायचंय आपल्याला?
बरोबर आहे ना, है ना.
हा हा,
मग काय एवढी 5 पुस्तकं कशासाठी लिहिलेत, है ना.
माझे इतिहासावरचे आहेत, गौतम बुद्धावरचे आहेत, प्राचीन भारताचा इतिहास.
बरोबर आहे. हा मग त्यामुळे हा मग त्यामुळे आता तुम्ही तर म्हणले समाज एवढा मोठा आहे, काय करायचं आपल्याला, मग पुस्तकं कशाला लिहिली?
होय की? पुस्तक समाजासाठी लिहिले ना, आंबेडकरवर, गौतम बुद्धावर.
मग आता तर म्हणताय की कशा समाजाचं काय करायचं, समाज एवढा मोठा आहे.
माझा विषय हो का माळवदकर सर, माझा विषयच प्राचीन भारताचा इतिहास आहे.
तुम्ही कसं आहे, तुम्ही तुम्ही एकाच गोष्टीवर ठाम नाही हो. हा.
मी दुसऱ्या विषयात घुसतच नाही, मध्ययुगीन मध्ये घुसत नाही मी.
अच्छा.
हा, मला माझ्या प्राचीन भारतावर किती चर्चा करा तुम्ही माझ्यासोबत.
बर, छान छान, उत्तम. वा वा वा. चालतंय मग तसं तुम्ही माझ्यासोबत कोरेगाववरती करा.
हा हा
प्राचीनचं तुमचं झालं ना उरकून तर मला सांगा.
हा.
हम्म.
नाही नाही नाही, करणार नाही बुवा, ते बघून घेतील दुसरे लोक, मला काय करायचं.
हम्म. बरं बरं, मग ठीक आहे.
ते आलो तर भेटन मी तिकडं पुण्याला तुम्हाला.
करा मग तुमचं आता. आता नक्की नक्की स्तंभाला भेट द्या, नंतर मला भेट द्या.
स्तंभाला भेटतो, तुम्हाला भेटतो. हा, ठीक आहे, तस काय.
चालेल चालेल. आणि ते हां हां, ते नंबर आणि चेंज करून घ्या नाव आधी.
ओके.
हा. हम्म.
हो हो, घेतलंय घेतलंय.
हा, वा वा, छान. शुद्धीतच करा फक्त.
ठीक आहे, ठीक आहे. हा.
शुद्धीत करा म्हणलं, नाही तर परत मलाच करताल. चालेल.
rohan म्हणून मी काय केलंय फेड.
नाही नाही, कळलं ते शुद्धीत नसले होतं कधी कधी, चालेल जाऊ द्या.
नाही नाही नाही, तस काय नाही.
हम्म. नाही नाही, कळलं ते शुद्धीत नसले होतं, जाऊ दे चला.
बरं बरं, ठीक आहे, ओके.